सण, उत्सव आणि परंपरांनी नटलेल्या आपल्या भारतीय संस्कृतीत धनत्रयोदशी अर्थात धनतेरस या दिवसाला एक खास आणि अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. हा दिवस म्हणजे साक्षात धन आणि आरोग्याच्या देवतेला प्रसन्न करण्याचा सुवर्णयोग. दिवाळीची सुरुवात याच मंगलमय दिवसाने होते आणि याच दिवशी भगवान धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की धनत्रयोदशीच्या रात्री असे कोणते तीन सोपे, प्रभावी आणि पारंपरिक उपाय आहेत जे तुम्ही श्रद्धेने केल्यास तुमच्या घरातील दारिद्र्य कायमचं दूर होईल आणि तुमच्या कुटुंबात सुखसमृद्धीची भरभराट होईल. या उपायांमध्ये एका खास गोष्टीचा वापर करायचा आहे, जी तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध आहे, ती म्हणजे धने. व्हिडिओ पूर्ण बघा आणि हे गुपित जाणून घ्या. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, धनत्रयोदशीला धने वापरण्याची आपली प्राचीन परंपरा आहे. धने हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. या बीजांमध्ये वृद्धी आणि प्रगतीची क्षमता असते. म्हणूनच पूजाविधीत धने वापरून लक्ष्मीला प्रार्थना केली जाते की जसे या बियांमधून रोपटे उगवते तशीच आमच्या घरात धनधान्याची वृद्धी व्हावी. आता पाहूया हे तीन महत्त्वाचे उपाय जे तुम्हाला धनत्रयोदशीच्या रात्री अगदी शांतपणे आणि श्रद्धेने करायचे आहेत. उपाय क्रमांक एक, लक्ष्मी कुबेरासाठी धनाची तिजोरी फिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. आपल्या घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या जागेसाठी पायरी वेळ धनत्रयोदशीच्या रात्री लक्ष्मी पूजनानंतर किंवा झोपण्यापूर्वी हा उपाय करावा. साहित्य यासाठी आपल्याला मुठभर धने, एक लाल रंगाचा छोटा कपडा किंवा रुमाल आणि एक कोरा कागद लागेल. कृती, हातामध्ये हे धने घ्या आणि ओम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे धने मंत्रांनी सिद्ध होतात. आता लाल कपड्यामध्ये हे धने ठेवा. त्या कोया कागदावर लाल शाईच्या पेनने किंवा केशराने श्री श्री असं लिहा आणि तो कागदही या पुडीत ठेवा. या पुडीला तीन गाठी मारा, ज्यामुळे तुमची तिजोरी स्थिर होते. ठेवण्याचे ठिकाण, ही धनाची पुडी तुमच्या घरातील पैसे, दागिने, महत्त्वाचे कागदपत्रे जिथे ठेवता त्या तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. ती कोणाच्याही नजरेस पडणार नाही याची काळजी घ्या. फायदा, या उपायाने देवी लक्ष्मी तुमच्या तिजोरीत कायमचा वास करते. ही पुडी धन आकर्षित करणारी चुंबकासारखी काम करते आणि तुमच्या व्यवसायात, नोकरीत उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतात. उपाय क्रमांक दोन, स्वयंपाकघरात अन्नपूर्णा आणि आरोग्यासाठी धने. आपला दुसरा उपाय आहे आपल्या घरातील स्वयंपाकघर म्हणजेच अन्नपूर्णा मातेचे स्थान.
पायरी, वेळ धनत्रयोदशीच्या रात्री. साहित्य मूठभर धने आणि पाण्याने भरलेला तांब्याचा छोटा कलश. तांब्या. कृती तुमच्या स्वयंपाकघरातील धान्य भरलेल्या डब्यांमध्ये, विशेषतः तांदूळ किंवा गव्हाच्या डब्यात काही धने ठेवा. रात्री पूजेनंतर एका तांब्याच्या कलशात पाणी आणि त्यात थोडे धने घाला. ठेवण्याचे ठिकाण हा तांब्याचा कलश तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात जिथे देवघर असते तिथे ठेवा. फायदा स्वयंपाकघरात धने ठेवल्याने घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. तर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ईशान्य कोपऱ्यात ठेवल्याने भगवान धन्वंतरी प्रसन्न होतात, ज्यामुळे घरात आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उपाय क्रमांक तीन, मुख्य दारात सकारात्मकतेसाठी धने. तिसरा उपाय आहे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, जिथून सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मी घरात प्रवेश करते. पायरी, वेळ हा उपाय धनत्रयोदशीच्या सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी करावा. साहित्य थोडेसे धने, एक मातीचा दिवा, पणती आणि देशी तूप. कृती एका छोट्या भांड्यात मातीचे किंवा धातूचे धने ठेवा. त्याच्या बाजूला शुद्ध देशी तुपाचा दिवा प्रज्वलित करा. दिव्यामध्ये चार वाती असाव्यात, ज्या चारही दिशांना तोंड करून असतील. हा दिवा प्रज्वलित करताना माता लक्ष्मीला तुमच्या घरात कायमचे वास्तव्य करण्याची आणि घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची प्रार्थना करा. ठेवण्याचे ठिकाण हे धने आणि तुपाचा दिवा तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या उजव्या बाजूला ठेवा. फायदा मुख्य दारावर हा उपाय केल्याने तुमच्या घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. तुपाचा दिवा आणि धने शुद्धीकरणाचं काम करतात. ही छोटीशी व्यवस्था तुमच्या घराला समृद्धीचं केंद्र बनवते. या उपायाने लक्ष्मी माता तुमच्या घरात आकर्षित होते आणि भरभराट घेऊन येते. तर मित्रांनो, हे होते धनत्रयोदशीला धने वापरून करायचे तीन अत्यंत सोपे पण प्रभावी उपाय. मला खात्री आहे तुम्ही हे उपाय श्रद्धेने कराल आणि तुमच्या घरात देवी लक्ष्मीची कृपा कायम राहील. आता एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा, शुभ कामाला लगेच सुरुवात करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या प्रयत्नांना प्रोत्साहन द्या. तुमच्या मित्रमंडळींसोबत आणि कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या उपायांचा लाभ घेता येईल. आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्ही यापैकी कोणता उपाय करणार आहात किंवा तुमच्याकडे धनत्रयोदशीचे आणखी कोणते खास उपाय आहेत.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या Krupasindhu Swami Samarthला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पारंपरिक माहिती, धार्मिक कथा आणि ज्योतिष उपायांसाठी लगेच सबस्क्राईब करा आणि त्यासोबतची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तुमच्या प्रेम आणि पाठिंब्यासाठी मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्व आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि समृद्धी तुमच्यासोबत असो. सर्वांना दिवाळी आणि धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. जय माता लक्ष्मी.